आता सही सलामत आपण सुटलो, भगवंताची आराधना झाली हो. त्या दिवशी रात्री मात्र प्रत्येक वेळेला आपले पाच पांडव झोपल्यानंतर कुंती जवळ जातीये, एकेकाच्या चेहऱ्यावरून हात फिरवती आहे आणि मनातून भगवंताला स्मरण करून सांगते की भगवंता तुझी साथ असल्यामुळं आज या मोठ्या संकटामधून आम्ही वाचलोय, आज एक चक्रनगरीमध्ये आलेले. पण का कोण जाणे त्या ठिकाणी सुद्धा आज गावामधले प्रत्येक जण घाबरलेलेच दिसत आहेत. जो तो त्या गावामध्ये असा दबा धरून राहताना दिसत होता. आणि ज्या ब्राह्मणाच्या घरी कुंतीनं आणि या पाच पांडवांनी आश्रय घेतला होता त्या ब्राह्मणाच्या घरामध्ये आज बघितलं तर आज सारखी रडारड सुरू होती. आता ज्यांनी आपल्याला आश्रय दिलेला आहे, सहकार्य दिलेलं आहे, त्यांना कुठंतरी माणुसकी दाखवावी म्हणून कुंती आणि पाच पांडव विचारायला गेले की का बरं, काय घडलंय असं की जेणेकरून आपण रडता आहात. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमच्या या नगराच्या बाहेर बकासूर नावाचा जो राक्षस आहे तो दर दिवशी आमच्या गावातल्या लोकांना हवं त्याला उचलून न्यायचा आणि खायचा, म्हणून आम्ही सगळ्या गावातल्यांनी नियम केलेला होता, आहे आजही तो, की तो त्यावेळेला सांगतायत बरं का की दर दिवशी एक गाडाभर भात आणि एका घरातला मनुष्य त्या बकासुरासाठी पाठवायचा आहे. आणि आज आम्ही सांगतो आज ती वेळ आमच्यावर आहे, आमच्या घरातला एक जण जाणार आहे. त्यामुळे आमच्या घरामध्ये वडील म्हणतायत मी जातो, मुलगा म्हणतोय मी जातो, आणि असं करत आमच्या घरातला एक जण जाणार आहे म्हणून आम्ही रडतोय. कुंतीनं कालच मुलांचं दुःख बघितलेलं होतं, त्यातनं वाचल्यानंतर त्या संकटातून आपल्याला वाचायचंय, वाचल्यानंतर काय समाधान होतं हेही तिला माहिती होतं. आणि आज तिला याचीही खात्री होती की माझ्या मुलांमध्ये कोणकोणत्या पद्धतीची शक्ती आहे. भीमाची अफाट शक्ती तिला माहिती होती. आणि कुंती आली, भीमाने जेव्हा सांगितलं की मी जायला तयार आहे तेव्हा ब्राह्मणाच्या घरामध्ये तर आनंद झाला, परंतु भीम स्वतः एक गाडाभर भात आणि तो घेऊन तो गाडा घेऊन गेलेला आहे आणि स्वतः एकटाच खात बसलेला आहे. तेव्हा बकासूर जेव्हा समोर आला तेव्हा आपल्या शक्तीनुसार शक्तीनिशी त्यानं त्या बकासुराचा वध केला. आता कुंतीला खात्री पटली आहे की माझी मुलं अन्यायाला दूर करणारी आहेत, विघातक शक्ती समोर आली तर त्याला नष्ट करणारी आहेत. करता करता काही दिवस पर्यंत राहते झाले तेव्हा लक्षात आलं की याच नगरीमधून बरेचसे ब्राह्मण गटागटाने चाललेले आहेत. कुठं बरं चालले विचारणा केली तेव्हा समजून आलेलं आहे की द्रुपद देशामध्ये त्या राजानं द्रौपदीचं स्वयंवर आखलेलं आहे, रचलेलं आहे आणि आपल्या पुत्रांनी सुद्धा याच पद्धतीनं त्या स्वयंवरासाठी जावं हा विचार काहीसा तिने मांडला. पुत्रांनी सुद्धा तो मान्य केला आणि पाच पांडव ब्राह्मण वेशामध्ये गेलेले. त्या ब्राह्मण वेशामध्ये असताना सुद्धा स्वयंवरासाठी जेव्हा गेले तेव्हा द्रुपद राजांनी सुरुवातीला एकदा हे पाच पांडव जेव्हा द्रुपद राजावर चाल करून आले होते, त्याला हरवलं होतं आणि मुसक्या बांधून द्रुपद राजाच्या द्रोणासमोर उभं केलं होतं, तेव्हापासूनच द्रुपद राजाला अर्जुन व्हावा जामात ऐसा मनी येत ही ऐसी काहीशी इच्छा त्याच्या मनामध्ये होती की जावाई करून घ्यायचं असेल तर अर्जुनासारखाच पाहिजे. आजही बघा मंडळी, उपवर कन्या झाली की आपण इतरत्र लक्ष ठेवत असताना हा मुलगा कसा आहे, आपल्या मुलीसाठी बरा आहे, असा दूरदृष्टीचा विचार करूनच आपण नातेवाईकांमध्ये येतो. द्रुपदाला तेच वाटत होतं. आणि अर्जुन हा धनुर्धारी आहे म्हणून काही झालं तरी असा पण ठेवायचा स्वयंवरामध्ये की जो फक्त एकटा अर्जुनच जिंकू शकेल, असा काहीसा विचार करून खाली पाणी आहे, वरती मत्स्य आकाराचं चक्र आणि ते फिरतंय, तेव्हा पाण्यामध्ये बघून त्या माश्याचा डोळा उडवायचा, डोळ्याला छेद द्यायचा, असा एक अवघड पण द्रुपद राजाने ठेवला. देशोदेशीचे राजे आलेले, प्रत्येक जण यायचं बघायचं, पण छे शक्यच नव्हतं. आणि आज ब्राह्मण वेशामधले आलेले ते पाच जण, त्यामध्ये अर्जुन उठले आणि त्या मत्स्य आकाराचा जे यंत्र होतं त्याला पाण्यामध्ये फिरत असताना बघून वरती त्यांनी छेद दिला आणि द्रौपदी स्वयंवरामध्ये स्वतः द्रौपदीला आपलंस केलं. द्रौपदी पणाला लावण्याच्या अगोदर स्वयंवर आहे. या स्वयंवरामध्ये आता द्रौपदी मिळालेली आहे आणि त्याच दिवशी जेव्हा आलेले तेव्हा त्यांनी दा झोपडीच्या बाहेर उभं राहूनच मातेला युधिष्ठिराने सांगितलं की माते आणलेली आहे, भिक्षा आणलेली आहे.
काहीसं आडोशाला बसलेल्या कुंतीनं विचार केला की आणलेली भिक्षा मी आतापर्यंत एकाने घ्या असं कधीच म्हणलेले नाहीये, आणि म्हणून नकळतपणे लक्ष न देता कुंतीनं आतूनच आवाज दिला, आणलेली भिक्षा पाच जणांमध्ये वाटून घ्या. कारण आतापर्यंत मातेनं हेच शिकवलं होतं मुलांना की जे आणलेलं आहे ते सगळ्यांनी वाटून घ्यायचंय. आणि तो आवाज झोपडीतून आल्याबरोबर द्रौपदी कशी स्थिर झाली, गंभीर झाली आणि एकच आवाज आला की भिक्षा, अगदी भिक्षा नाही आहे, एक जीवित स्वरूपामधली व्यक्ती आमच्या सोबत आहे, काय बरं आहे. म्हणून कुंती जेव्हा बाहेर आली, बघतीये तो स्वयंवरामध्ये जिंकून आणलेली द्रौपदी समोर होती. परंतु मातेच्या मुखातून निघालेला शब्द सत्यात उतरला पाहिजे, हा न्याय युधिष्ठिराचा. आणि म्हणून पुढे या पाच पांडवांसोबत द्रौपदीचा विवाह झाला. एक एक दिवस करत विवाह झाला. आणि आता विवाह झाल्यानंतर द्रौपदीसह पाच पांडव पुन्हा हस्तिनापुरामध्ये आलेले आहेत. यापुढे काय घडलं ते आपण पुढच्या भागात बघू.